आपल्यासोबत आहे उमेश भाऊ यावलकर, चंदू भाऊ यावलकर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, वरुड मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात भारतीय जनता पार्टीचे. मला सांगा, कशा प्रकारचे समीकरण आहे, काय मुद्दे आहे, कशा प्रकारची आपली मोर्ची बांधणी राहणार आहे, त्याबद्दल सांगा.
आमचा जो मोर्शी विधानसभा मतदारसंघ आहे तो वरुड तालुका आणि मोर्शी तालुका मिळून बनलेला आहे. या मतदारसंघामध्ये 3 नगर परिषद आहेत, वरुड, मोर्शी आणि शेंदुर्जना घाट. निश्चितच भारतीय जनता पक्ष मला उमेदवारी देईल अशी मला अजूनपर्यंत आशा आहे.
पुढे म्हणजे कोणत्या प्रकारचे आपलं पुढचं नियोजन राहणार, लोकांमध्ये आपला विश्वास बसला पाहिजे, त्याबद्दल आपण काय बोलणार?
मी 2001 पासून वरुड नगर परिषदमध्ये नगरसेवक आहो. आजपर्यंत मी अनेक आंदोलनं, अनेक प्रकारची जनतेची सेवा ज्या पद्धतीनं माझ्याकडून झाली, मी जनतेला पुरेपूर न्याय देण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. आणि मी आशा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मी हजारो शस्त्रक्रिया या सुरू असतात. अतिशय मोठं काम आशा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. विविध प्रकारचे उपक्रम आम्ही मोर्शी मतदारसंघामध्ये राबवतो. जे काही शक्य असेल तेवढा माझा प्रयत्न असतो की सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा माझा कल राहिलेला आहे.
प्रकारे आपण पक्ष बांधणीला मजबूत करण्यासाठी, बळकटी प्रदान करण्यासाठी काय आपले नियोजन आहे त्याबद्दल सांगा.
आता ती वेळ राहिलेली नाही. आता निवडणुकीची समय आलेला आहे. माझं असं मत आहे, पक्षबांधणी जे व्हायची होती, जी करायची होती ती होऊन चुकलेली आहे, झालेली आहे. आता या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आपण उतरलेलो आहोत, त्यामुळे आता निवडणुकीला कसं समोर जायचं याचाच विचार आपण आता केला पाहिजे. आता पक्षबांधणी ही निरंतर चांगली चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामुळं ती तर चालणारच आहे. परंतु महत्त्वाचा विषय आता आहे आता की निवडणुकीला आपल्याला समोर जायचं आहे, त्या दृष्टीनं आपल्याला तयारी केली पाहिजे. कारण लोकसभेच्या वेळेस आपण पाहिलं, ज्या काही चुका झाल्या त्याचा फटका आपल्याला बसला, तर तेव्हाही आपली बांधणी चांगलीच होती, आजही आपली बांधणी चांगली आहे. परंतु याचा आपल्याला कसा फायदा घेता येईल, कसा फायदा होईल याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अनेक भाजपा पक्षाचे अनेक लोक आहेत जे इच्छुक आहेत, त्यातच त्यात कुठेतरी रस्सीखेच चालू असं नाही वाटत का आपल्याला?
आता उमेदवार जास्त झालेले आहे, त्याच्यामुळे रस्सीखेच होणारच आहे, त्यामुळं असं काही त्याच्यामध्ये वावगं नाही.
आता प्रत्येकाची इच्छा असते आपण आमदार झालो पाहिजे, तर त्याच्यामुळं ते स्वाभाविक आहे.
पण ह्यात कुठेतरी सतत काम करणारा जो एक कार्यकर्ता असतो, नेहमी जो लोकांशी जुळून असतो, त्याच्या कुठेतरी म्हणजे या निवडणुकीच्या वेळेला जनतेसोबत कुठेतरी त्रास होईल असं वातावरण नाही का?
योग्य उमेदवाराची जर निवड करण्यात आली तर हा त्रास होणार नाही. निवड करताना जर चूक झाली तर निश्चितच त्याचे परिणाम भोगावे लागतात. हे आपण लोकसभा निवडणुकीच्यावरून आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळे पक्ष योग्य निर्णय घेईल अशी मला आशा आहे.
त्यावेळी कसं आहे, आपल्यापाशी जर बोलायला गेलं तर आपला नेमका जो सेवा, समाजकारण, राजकारण असा जो प्रवास राहिलेला हा नेमका कसा राहिला, कुठून सुरुवात झाली, तो काय सांगाल?
माझं कुटुंब 65 वर्षापासून निरंतर वरुड नगर परिषदमध्ये प्रतिनिधित्व करत आहे. मी स्वतः 2001 पासून सतत कंटिन्युअस नगरसेवक आहोत. आम्ही लोकांसोबत जुळलेलो आहोत. सर्व समाजाचं सर्वसमावेशक काम आम्ही करतो आहे आणि आमची जे सेवाभाव आहे, आपण आमच्या तालुक्यामध्ये वरुड मोर्शी तालुक्यामध्ये कुठेही गेला तर तुमच्या लक्षात येईल की आम्ही जे काम केलं आजपर्यंत राजकीय सामाजिक जीवनामध्ये, याला हे काही लोभासाठी किंवा काही मिळवण्यासाठी आम्ही केलेलं नाही. निस्वार्थपणे आम्ही जनतेची सेवा करण्याचा भाव ठेवून आम्ही हे काम करतो आहे. त्यामुळं आणि हे निवडणूक येते जाते, परंतु निवडणूक आम्ही निवडून येऊ अगर ना येऊ, आमदार हो अगर ना हो, आमची ही सेवा निरंतर सुरू राहणार आहे.
भाजपचे जे नेते आहे अनिलजी बोंडे साहेब, ते तिथून आमदार राहिलेले आहेत. त्यानंतर आता तिथले जे स्थायी आमदार त्यांच्याद्वारे असं खूप सारं काम केल्याचं ते दाखवतात. काय सांगाल, खरंच कोणकोणत्या काम नेमकं झालेलं आहे?
मतदारसंघामध्ये फार मोठे प्रश्न आहेत. आमदार महोदयाच्या ला जरी वाटत असेल की ते प्रश्नाची व्याप्ती लहान आहे, परंतु ती व्याप्ती फार मोठी आहे. जसं आमच्या वरुडच्या रिंग रोडचा प्रश्न होता, मोर्शीच्या रिंग रोडचा प्रश्न होता, ते प्रश्न सुटले नाही. त्यानंतर घरकुल असो, लोकांच्या विहिरी असो, त्यांचं सुद्धा अनुदान अजूनपर्यंत भेटलेलं नाही. म्हणजे अतिशय दयनीय परिस्थिती आमच्या भागामध्ये आहे. जे जे प्रश्न आहे, जसं शहराला 2.5 लाख रुपये आपण घरकुलला देतो, ग्रामीणला 1.25 लाख रुपये देतो, ही जी विषमता आहे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये ही नष्ट झाली पाहिजे, दूर झाली पाहिजे, याच्यासाठी काम व्हायला पाहिजे, ते झालं नाही. अनेक विषय असे आहेत, घरकुल असो, सिंचन विहिरी असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, संत्र्यावर समग्र धोरण आखण्याची गरज होती, परंतु त्यावर थोडं बी काम झालं नाही. संत्र्याचा अतिशय हाल आज होत आहे.
आमचं मुख्य पीक हे संत्रा मोसंबी आहे, परंतु त्यावर सुद्धा कुठेही लक्ष देण्यात आलं नाही. आमचा निर्यातीचा विषय असो की फळगळतीचा विषय असो, त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळं शेतकऱ्याचा प्रश्न आहे तर शेतकऱ्याची हालत खराब आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. तर हे जे प्रश्न आहे हे रोजगाराच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमच्या तालुक्यात दोन्ही तालुक्यामध्ये MIDC हा कोरडा पाषाण आहे. आज 25 वर्षापेक्षा जास्त कालावधीत दोन्ही MIDCला झालेला आहे, परंतु उद्योगाची कुठे निर्मिती झालेली नाही. तर हे सगळं का घडलं? राजकीय जे ताकद लागायला पाहिजे होती ती ताकद लागली नाही, त्यामुळे आमच्या दोन्ही MIDC या रिकाम्या आहे, तिथं कोणतेही उद्योग नाही. लोक आज वरुड मोर्शी तालुक्यामध्ये जवळपास 30,000 तरुण तरुणी बेकार आहे, बसलेले आहे, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, भयंकर समस्या मोठी आहे, परंतु या सगळ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्यात आलं असं मला वाटते.
मोर्शी वरुडचा एकंदर आपण आढावा बघितला तर आपण हे बघतोय की आपली भारतीय जनता पक्षामध्ये बरीचशी भाऊगर्दी आहे. अशात आपल्याला असं वाटतं की तिकीट मिळाली, आणि जर आपल्याला तिकीट नाही मिळाली तर पुढचे आपली काय पावलं राहणार, काय उपाययोजना राहणार, त्याबद्दल सांगा.
आता पाऊस यायच्या अगोदर आपण छत्री घेऊन जाणं मला असं वाटते का काही उचित नाही. जेव्हा जसा समय येईल त्याचं उत्तर तुम्हाला देईल.
स्थायी आमदारच्या बाबतीत आपण बोलत होतो. 4,500 कोटी रुपये हे जनकल्याणार्थ सरकारकडून घेऊन आले असं सांगण्यात आलं, पण ते लाभार्थी म्हणून कुठेही दिसत नाही. आणि आपल्या एकमात्र पूर्ण भारतभरमध्ये आपले एक क्षेत्र असं आहे जिथे डिजिटल पांदन रस्ते झाले, ते काय नेमकं?
मला असं वाटते की जे 4,500 कोटी आणले, 14,500 कोटी आणले, परंतु याच्यामध्ये मतदारसंघाचा विकास झालेला कुठेही दिसला नाही. याच्यामध्ये जो काही विकास झालेला आहे तो संबंधित लोकांचा झालेला आहे. संबंधित लोकांचा विकास 5 वर्षामध्ये, 5 वर्षाचा काळ, 5 वर्षाच्या अगोदरचा काळ आणि आजचा 5 वर्षाच्या नंतरचा काळ जर आपण तपासला हे आपल्याला दिसून येईल.
तेथील जी जनता आहे, जे मतदार बंधू आहेत, त्यांना आपलं काय एक प्रेमाचा संदेश राहणार?
माझा संदेश मोर्शी मतदारसंघातील जनतेला एवढाच आहे की त्यांनी अतिशय जोखमीनं तवून सुकावून आम्ही निघालेलो लोक आहोत, त्यामुळे अतिशय विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, कारण आपल्याला ही संधी पुन्हा 5 वर्षांना मिळणार आहे. त्यामुळे योग्य उमेदवाराला संधी दिली पाहिजे तरच आपल्या समस्या सुटू शकतात. अन्यथा आज प्रत्येकाला असं वाटतं माझ्याकडे 5, आता माझं जे अवलोकन आहे ते असं आहे का एवढी संख्या मतदारसंघामध्ये असो का विदर्भामध्ये असो आमदार होण्याची जे शर्यत लागलेली आहे तर याच्या मागं अर्थकारण आहे. यांचा सारा जोर जो आहे बहुतांश लोकांचा, सगळ्याचा नाही बहुतांश लोकांचा, हा अर्थकारणासोबत संबंधित आहे.
तर हा सेवाभाव कुठेतरी असला पाहिजे. लोकांची सेवा करण्यासाठी आपण आमदार झालो पाहिजे, लोकांचं कल्याण साधण्यासाठी आमदार झालो पाहिजे. ही भावना घेऊन जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटेल, जो उमेदवार तुम्हाला पटेल, त्याला आपण मतदान करावं, अशी माझी कळकळीची मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती.